पण मी कडून माहिती मागितली की मागच्या काही वर्षात तुमच्याकडे किती गुंतवणुकी झाल्या आणि एकशे नव्वद जे करार झाले त्याच्यात बावीस सालापासून ते वीस लाख बासष्ट हजार कोटीचे करार जे झाले त्याची माहिती मागवली मी ती माहिती देताना खात्याने मी एमआयडीसीने असं उत्तर दिलं माझा प्रश्न असा होता की किती गुंतवणुकीचे करार झाले किती उद्योगधंदे उभारण्यात आले आणि किती रोजगार उपलब्ध झाला उत्तर असं आहे बावीस तेवीस पासून आजपर्यंत उद्योग विभागामार्फत वीस लाख बासष्ट हजार कोटीच्या गुंतवणुकीचे एकशे नव्वद सामंजस्य करार झाले या माध्यमातून तेरा लाख चोवीस हजार इतका रोजगार निर्माण होणे अपेक्षित आहे म्हणजे हे कराराच्या वेळी ठरलेले आकडे पुन्हा त्यांनी दिले त्यालाही माझी तक्रार नाही पण माझ्याकडे प्रत्येक इंडिव्हिज्युअल प्रोजेक्टचं काय झालं याचं हे आहे मी बहुतेक सगळीकडे जागा वाटप जमीन वाटप जागेचा सर चालू आहे असं साधारणपणे स्टेज जमीन वाटप प्रगतीपथावर आहे लँडस्काउटिंग चालू आहे लँडस्काउटिंग चालू आहे असं बहुतेक प्रकल्पांच्या बाबतीत आहे माझी त्याबद्दलही तक्रार नाही आमचा प्रकल्प येणा तुम्ही एमओयू केले की यावेत त्यासाठी आमचा पाठिंबाच आहे सरकारच्या प्रयत्नानं पण प्रत्यक्षात आमचा दावा असा आहे की जे एमओ होतात तेवढी इन्व्हेस्टमेंट प्रत्यक्षात उतरत नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांचा प्रश्न हा आजही अनुत्तरित आहे